तर मित्रांनो नमस्कार. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता जयंती परत एकदा भैरवीकडे येते. तर जयंती म्हणू लागते, भैरवी माई तुम्हाला माहिती आहे का आज काय घडणार आहे? तर भैरवी विचारू लागते, जयंती आता काय झालंय तुझं आणि काय म्हणायचं आहे तुला, लवकर सांगते का? तर जयंती म्हणू लागते की भैरवी माई तुम्हाला माहिती आहे का, एक ना अशी उडती उडती खबर माझ्या कानावर आली आहे की ती सावली नाही का, तिच्या गाण्याच्या रेकॉर्डिंगबद्दल ते चालू होतं ना, त्याचा मुहूर्त आजच आहे. तर भैरवीला हे ऐकून धक्काच बसतो. दुसरीकडे सावलीला मात्र त्या स्टुडिओमध्ये गाण्याचं रेकॉर्डिंग करण्यासाठी जायचं असतं. तर सगळेजण घरात हजर असता. सावली प्रत्येकाचा आशीर्वाद घेते, कारण की तिला तिकडं जायचं असतं. सावली जेव्हा चंद्रकांतचा आशीर्वाद घेते, चंद्रकांत तिला भरभरून आशीर्वाद देतो आणि तिला म्हणूही लागतो की सावली अशी छान असे गाणं गात राहा आणि आमचे कानानं तृप्त करत राहा. तेव्हा सावलीला मात्र खूप आनंद होतो आणि सारंगही खूप आनंदी असतो. त्रिलोत्तमाला तर सावलीचा ना आता गर्व वाटायला लागतो. त्यावेळी चंद्रकांत म्हणू लागतो, काय गं त्रिलोत्तमा, किती वेळ झाले बघतो तू अशी गप्पच आहे, तू सावलीला शुभेच्छा नाही देणार का? तर त्रिलोत्तमा अगोदर तर हसतेच म्हणू लागते, असं काय बोलताय, मी माझ्या सुनेला शुभेच्छा देणार नाही असं कधी होईल का? आता सावलीला त्रिलोत्तमाचं असं बोलणं ऐकून जास्तच आनंद होतो. सारंग, अमृता, राजकुमार देखील तेही खूप खुश होतात. तर त्यावेळी आता त्रिलोत्तमा म्हणू लागते, खरं तर सावली आतापर्यंत जो काही होता ना तो माझ्या मनात तुझ्याबद्दल गैरसमज होता, पण आता तो सगळा दूर झाला आहे. तर खरं तर ना तुला माझ्याकडून भरभरून शुभेच्छा देते, तू असेच गाणं गात राहा आणि खूप पुढे जा. सावलीचे डोळे त्यावेळी नकळतपणे भरून येतात की जी व्यक्ती आपल्याला चेहराही बघायचं म्हणत नव्हते तर ती व्यक्ती आज मला शुभेच्छा देतात. तर सावली म्हणू लागते, तुमच्या आशीर्वादामुळेच मला हे सगळं बळ मिळते की मी काहीतरी करून दाखवेल म्हणून. तर त्यावेळी आता सावली मात्र तिथून स्टुडिओमध्ये जाण्यासाठी निघत असते. तर आता इकडं भैरवीला जयंतीनं सांगितल्यावर आता भैरवीला मात्र तिचा प्लॅनला सुरुवात करायची असते. तर त्यावेळी आता भैरवी म्हणू लागते, आता तर जुगलबंदी होणारच आहे, एका शिष्यामध्ये आणि एका गुरुमध्ये जुगलबंदी होणारच आहे. तर त्यावेळी त्या जयंतीला कळत नसतं की भैरवी माईचा नेमकं प्लॅन काय, मला तर काही कळणच झालं ह्या जुगलबंदीचं काय म्हणताय म्हणून. त्यावेळी भैरवी म्हणू लागते की जयंती तुला माहिती आहे का, आता मी त्या बावळट सावलीला ना जुगलबंदीचं खुलं आव्हान देणार आहे आणि मग बघते मी की ती मुलगी काय करू शकते म्हणून. मी जर नाही तिला भारी पडले तर माझंही नाव भैरवी वजे नाही आणि मला कुणाच्याही मदतीची गरज नाही, कारण की आतापर्यंत ही भैरवी एकटीच लढत आली आणि इथून पुढेही एकटीच लढणार. माझी मुलगी, माझा नवरा मला काय सोडून गेला म्हणून मी काय हरणार नाही. मी मात्र त्या मेंदळे परिवाराला एका एकाची लायकी त्यांना मी दाखवून देणारच आहे. भैरवी हे सगळं जयंतीसमोर बोलत असते. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागामध्ये काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.